नमस्कार, समता मराठी नेटवर्क मध्ये आपलं स्वागत आहे. कंधार तालुक्यातील तळ्याची वाडी येथे गोविंद भानुदास गर्जे यांच्या घराला MSCBच्या डीपीच्या शॉर्टसर्किटमुळे भीषण आग लागली. या आगीमुळे जीवन हानी झाली नसली तरी त्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. चला तर जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी बालाजी गायकवाड यांच्याकडून.
आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण तळ्याची वाडी या गावामध्ये आलो आहोत. गोविंद भानुदास गर्जे यांच्या घराला भीषण आग लागली. आगीमध्ये आर्थिक नुकसान झाले काय?
होय, आज दिनांक 16 जून 2025 सुमारे दुपारी 2 ते 2:15च्या वेळेस मुळे घराला भीषण आग लागून जवळपास 3-3.5 लाख रुपयाचं आर्थिक नुकसान झाले आहे. त्यामध्ये फ्रीज, कपाट, TV आणि संसार उपयोगी वस्तू आणि काही रोख रक्कम असे मिळून 3-4 लाख रुपयाचं आर्थिक नुकसान झालेलं आहे.
माणसाला कुठं जीवित हानी झाली वगैरे काय?
नाही, जीवितहानी काही नाही, पण आर्थिक नुकसान भरपूर झालेलं आहे.
बरं, तसेच तलाठी व ग्रामसेवक यांनी पंचनामा अहवाल दाखल केला काय?
होय, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी साहेब, सरपंच, पोलीस पाटील आणि महसूलचे तलाठी साहेब यांनी पंचनामा केलेला आहे.
नमस्कार सर.
नमस्कार.
प्रकाश.
आज दुपारी 2:15च्या सुमारास आग लागून बऱ्याच प्रमाणात आर्थिक नुकसान झालं. त्याच्यामध्ये त्यांची रोख रक्कम काही जळालेली आहे, धान्याचं नुकसान झालं आहे, भांड्याचं नुकसान झालं आहे, त्यांचे प्रचंड प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे. किंवा इतर कुठं जनावराला त्रास नाही, परंतु त्यासाठी जे आर्थिक नुकसान झालं त्याबद्दल आपण पंचनामा केलेला आहे आणि त्यासाठी त्यांना कुठे मदत भेटावी शासनाकडून म्हणून आपण तहसीलला तसं निवेदन आपण करतोय किंवा रिपोर्ट सादर करतोय.
शासन स्तरावर तुम्ही तहसीलदार यांच्याकडे मागणी काय करणार?
शासन स्तरावर आपण तहसीलदार यांच्याकडे मागणी करणार किंवा त्यांना शासनाच्या कुठल्या नियमामध्ये त्यांच्यासाठी कुठली आर्थिक तरतूद किंवा मदत करता येईल तर ती लवकरात लवकर करावी अशा पद्धतीनं आपण रिपोर्टमध्ये दाखल केलेला आहे रिपोर्ट.
नमस्कार.